मोदी सत्तेत आल्यास भारत शक्तिशाली होईल या भीतीनं पंतप्रधान मोदींच्या हत्येचा कट जगभरात रचला जातोय, असा गंभीर आरोप भाजप प्रवक्ते मधु चव्हाणांनी केलाय. मनोज जरांगे पाटलांच्या मागे शरद पवार असल्याचा आरोपही चव्हाण करतायत.
लोकसभा की आदरणीय
जगत में इतनी विशाल संख्या और इतने बड़े उत्साह उमंग के साथ।
मोदींना ठार मारण्याचे कट हे जगामध्ये शिस्त आहे. होय, मी जबाबदारीने बोलतोय. तर हा नेता पुन्हा भारताचा पंतप्रधान झाला ते जगात बलशाली देश होईल. म्हणून आपल्याला भाकरी देणारा, पाणी देणारा, रस्ता देणारा, वीज देणारा, घर देणारा, औषध देणारा, पेन्शन देणारा, जीवन माणूस म्हणून जगण्यासाठी, माणसासारखं जीवन जगण्यासाठी अहोरात्र आपल्यासाठी काम करणारा. ते जरांगे पाटलासारख्या एका भंपक माणसाला उभा करता, शेठजी भटजी वाटेल त्या शिवाय द्यायला लावता तुम्ही, हा छग्या बोलायला लावता. अरे महाराष्ट्राचे मंत्री आहेत, सांगा सांगा चौटे, सांगा गीते साहेब, तुम्ही आता या मतदारसंघात हा एक सुसंस्कृत मतदारसंघ आहे, सगळं महाराष्ट्र सगळा देश सुसंस्कृत आहे, तुम्ही मतं मागणार. हा छग्या छगन भुजबळांना, हा टरबूज मुख्यमंत्र्याला, कोण जरांगे? होय, तुम्हीच उभा केला होता त्याला.